मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या एकवीस तारखेच्या भागामध्ये आणखीच मजा येते बघा. काल आपण बघितलं होतं की मानिनीने काव्याच्या पुस्तकामध्ये गुलाब बघितलं असतं आणि तिने ते विचारलं असतं, हे गुलाब तुला दिलं कोणी? कारण तिला संशय असतो की तिच्या प्रियकराने हे गुलाब दिलं काय. मात्र तिने नाव घेतलं असतं अनिशाचं. आणि आजच्या भागात होतं काय, काव्य जाते वॉशरूममध्ये ते फेस पॅक वगैरे लावायला आणि तेवढ्या तिच्या फोनवर एक फोन येतो, तो म्हणजे अनिशाचा. मग अनिशाचा फोन उचलते मानिनी आणि मानिनी तिला thank you वगैरे म्हणते की तेवढा छान गुलाब काव्याला दिलाय, तसाच एक गुलाब मला पण घरी येताना घेऊन ये असं ती तिला म्हणते. मात्र मानिनी मात्र अनिशा म्हणते, मी कुठलाच गुलाब दिला नाही काव्याला आणि तुम्ही कुठल्या गुलाबबद्दल बोलताय, मला काहीच कळत नाहीये. मग मात्र फोन कट झाल्यानंतर मानिनी एकदम विचार करत बसते की हा गुलाब मग दिला कोणी काव्याला आणि काव्य माझी खोटं बोलली काय. मग ती एवढी इमोशनल होते, तिला काही सुचत नाही. ती डायरेक्ट फोन लावते तिच्या मैत्रीण सुनीताला आणि सुनी सुनीताला सगळं सांगते, काव्य मला अशी बोलली होती, खोटं बोलली माझ्याशी, मला काहीच कळत नाही काय करावं ते. म्हणजे दिसतं समोर ते वेगळं आहे पण माझं मन मानत नाही आहे, कारण ती एवढी छान मुलगी आहे, ती सगळ्यांचं मनापासून करते, मला काहीच कळत नाही काय करायचं ते आणि काय चाललं तेही कळत नाही आहे. मात्र ती सुनीता म्हणते, अरे आपण बाया कशा आहेत तुला माहिती आहे ना, आपण जर ठरवलं तर आपलं पहिलं प्रेम पुन्हा मिळू शकतो आणि तू जो गैरसमज केला आहे ना तो अगदी योग्यच आहे, तू लवकर ॲक्शन घे नाही तर तुझं घर बरबाद होऊन जाईल असं म्हणत ती फोन कट करते. मात्र मानिनी एवढी कन्फ्यूज झाली असेल तिला काहीच कळत नाही काय करायचं ते. तिकडे मात्र जीवा ना त्याच्या रूममध्ये एकदम रिसर्च करत असतो. ते त्याला ठरवलं ना आता ते सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं तयार करायची म्हणून. मग तिथे ते नंदिनी, तो नंदिनी एवढा खुश होऊन सांगतो की मी रिसर्च केला आहे, माझ्या डोक्यात हे प्लॅन आहेत ते प्लॅन आहेत आणि मला फंडिंग घरातून घ्यायची नाही, मी माझं माझं सगळं मॅनेज करेल. नंदिनीला ते खूप छान वाटतं. ती म्हणते वा वा, मला तुमचं फार कौतुक वाटतं, तुम्ही एवढे पुढे जाताल ना की लोक तुम्हाला जे टोमणे मारताय उद्या तेच लोक तुमच्याकडे अभिमानाने पाहतील. मग जीवासुद्धा खुश होतो. तो म्हणतो हो, मला आनंदनिवास सारखंच आपल्या आपल्या आनंदनिवास सारखंच घर करायचं आहे, समुद्र समुद्र असेल वगैरे वगैरे, छान वातावरण. मग तो म्हणतो, ती म्हणते आपलं आनंदनिवास. मग जीवाला कळतं की आपण काहीतरी चुकीचं बोललोय. तो म्हणतो सॉरी सॉरी, तुझा आनंदनिवास. ती म्हणते अहो एवढं काय हे घेताय मनावर, आपलंच ते सगळ्यांचा आनंदनिवास आहे. आणि मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मला ना तुझी गरज लागेल, तू माझ्यासोबत राहा. ती म्हणते मी तुमच्या पाठीशीच आहे अगदी जन्मभर आयुष्यभर. तो म्हणतो म्हणजे तू माझ्यासोबत राहणार? मग तिला कळतं की आपण काहीतरी चुकीचं बोलून गेलं. ती बिचारी शांत बसताय. दुसरीकडे मात्र पार्थ थकून भागून घरी येतो आणि रूममध्ये आल्यानंतर बघतो की लाईट सगळे ऑफ आहेत आणि टिपॉयवर सगळे मस्तपैकी फुलं वगैरे टाकून पंत्यावर लावून एक गिफ्ट बॉक्स ठेवला आहे. मग पार्थ तो बॉक्स उघडतो आणि त्यात असं ती घड्याळ. मग काव्या तिथे येते, त्याच्या हातात स्वतःच्या हाताने घड्याळ घालते.
पार्थ सुद्धा तिच्या हातामध्ये स्वतः हाताने घड्याळ घालतो आणि thank you म्हणतो, तुम्ही खूप भारी आहात, चांगले आहात आणि तुम्ही माझ्यासाठी स्पेशल आहात असं म्हणत न कळत तिचं त्याच्यावर त्याचं प्रेम तिच्यावर व्यक्त करतो. मात्र पुढच्या क्षणी तो म्हणतो, वा वा आज मला दिवाळीसारखं वाटलं, हे पंत्या वगैरे रोमॅन्टिक वातावरण. ती म्हणते रोमॅन्टिक बिलकुल नाही आणि दिवाळी पण नाही, दिवाळी अजून वेळ आहे. मात्र तो म्हणतो माझीच आज दिवाळी आहे, इतकं छान वातावरण तुम्ही तयार करून ठेवलं. मग ते रागा रागा ते पंते विझवते, मात्र पार्थ रुसून बसतो. मग ती म्हणते बाबा तुम्ही ना एकदम फिल्मी आहात. मग ते लायटर आणते ते पंते लावायला. तो म्हणतो काय लायटर, तुम्ही स्मोकिंग करता? अहो काय कळतंय का तुम्हाला? ते म्हणते पार्थ देशमुख तुम्ही वेडे झालात काय? या लायटरचा उपयोग फक्त स्मोकिंग करणारी आहे का? मी माझ्या प्रोटेक्शनसाठी प्रोटेक्शनसाठी आणलं आहे. तो म्हणतो तुमच्यापासून प्रोटेक्शन लोकांना लागतं ना. ते म्हणते हो, पण ते बाहेर, घरात तुमच्यापासून मला लागतं ना प्रोटेक्शन. आणि याद राखा आज मला एक मोठा चॅप्टर लर्न करायचा आहे, तुम्ही घोरायचे बिलकुल नाही, घोरला तर तुमच्या नाकाला मी तो कपड्याला चिमटा लावेल असं म्हणत तिथून ते निघून जाते आणि पार्थ आपला खुश होत मस्त स्वप्नामध्ये निघून जातो. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. आणि मालिका पाहण्यासाठी, पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.